वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सिन्नर येथे मुसळगाव एमआयडीसी परिसरात जेबी टॉवर व परिसरात शुक्रवार रात्री ते शनिवार पहाटेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी घरफोड्या करीत तब्बल 1,55,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. सिन्नर मुसळगाव एमआयडीसी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जेबी टॉवर येथील राजेंद्र तुळशीराम जाधव हे घरात खूप गरम होत असल्याने घराला कुलूप लावून गच्चीवर झोपण्यासाठी गेले असता पहाटेच्या सुमारास लघुशंका करण्यासाठी आले असता घराचा कडी कोयंडा तुटलेला दिसला. या घटनेमध्ये 25,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या अंगठ्या, 25,000 रुपये किमतीचे सोन्याचे नेकलेस, 5,000 रुपये किमतीचे सोन्याचे डोरले, 3,500 रुपये किमतीचे चांदीचे दागिने, 37,000 रुपये किमतीचे मंगळसूत्र व 7,000 रुपये रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. तर दुसऱ्या घटनेत जाधव यांच्या समोरील बाजूस राहणाऱ्या भास्कर पाटोळे यांच्या घराचा कडी कोयंडा तोडून घरातील 10,000 रुपये रोख रक्कम व 1.5 तोळ्याची सोन्याची पोत अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. तर तिसऱ्या घटनेत तेथून जवळच राहणाऱ्या चिने यांच्या बंद घराची कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील सामानाची उचक पाचक केली. तेथे चोरट्यांच्या हाती काहीच लागले नाही. त्यानंतर चोरट्यांनी आपला मोर्चा भाऊसाहेब खेमनर यांच्या खोलीत भाडेतत्वावर राहणाऱ्या गोपाळ बागडे व सागर रोंगटे यांच्या घराकडे वळवला. घरामध्ये सामानाची उचक पाचक करून घरातील 5,000 रुपये रोख रक्कम चोरून नेली. एमआयडीसी परिसरातील एका कारखान्यात रात्रपाळी करून सकाळी घरी आल्यावर घरी चोरी झाल्याचे भागडे यांच्या लक्षात आले. घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेत परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासत ठसेतज्ञ व श्वान पथकाला पाचारण केले. एका रात्री 4 घरफोड्या झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. हा सर्व प्रकार परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून पोलिसांनी परिसरात गस्त वाढवून चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.